नमस्कार पोरीनो, बरं आहे का? जय सद्गुरू. मी आज तुम्हाला पालकचे धपाटे करून दाखवणार आहे. हे बघा, मी पालक ताजा ताजा बाजारात आणलाय. लहान मुलं पालकची भाजी खात नाहीत, भाज्या खातच नाहीत लहान मुलं, आवडत नाही त्यांना. म्हणून आपण आता ही ह्याचे धपाटे बनवायचे, म्हणजे त्यांच्या पोटात जातंय पौष्टिक चांगलं. आपण आता हे बनवूया पालकचे पट. पालक मी आता स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण ह्याला चिरून घेऊया. हे देठके घ्यायचे नाहीत, पानं पानच घ्यायची. हे देठानं कसं होतंय, थापायला येत नाही ना बरोबर धपाटं, म्हणून नुसती पानच घ्यायची. असं हे चिरून घ्यायचं बारीक. मी खुरप्यानं चिरते, माझ्याकडे वेळी नाही. हे बघा कसं चिरून आता होते, स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण हे सगळा चिरून घेऊया असा. पालक मी आता छान बारीक चिरून घेतलाय. हे बघा, धपाट्यासाठी मी काय काय घेतलंय तो साहित्य तुम्हाला दाखवते. ओवा घेतलाय अर्धा चमचा, लाल तिखट घेतले एक चमचा, जिरे घेतलेत एक चमचा, हळद घेतली अर्धा चमचा, हा लसूण घेतला एक एक गड्डा सोलून, ही कोथिंबीर, आलं थोडंसं घेतलं आणि ह्या मिरचीचा खरडा मी बनवलेला आपल्या चॅनलवर टाकले रेसिपी ह्याची. हे बघा, गव्हाचं पीठ एक वाटी घेतले मोठी, ही ज्वारीचं पीठ घेतले अर्धी वाटी, ही बेसन पीठ घरच्या डाळीचं अर्धी वाटी घेतले. चला आपण आता मळून घेऊया पीठ. आपण आता ह्याच्यात पीठ घालू. हे बघा, एक वाटी गव्हाचं पीठ, एक अर्धी वाटी ज्वारीचं पीठ शाळवाचं, आणि हे आपलं घरचं बेसन पीठ, घरची डाळ डाळलेली अर्धी वाटी. आता हे ओवा अर्धा चमचा, हा खरडा आपण केलेला घरी अर्धी वाटी, लाल तिखट एक चमचा, जिरं अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. हे बघा, आता आपण चिरलेली बारीक कोथिंबीर कोथिंबीर टाकूया. आधी खरड्यात घातली आपण आणि जरा वरण टाकूया, म्हणजे वास छान येतो कोथिंबीरचा. आणि लसूण ह्याच्यात आपण चिचून घेऊया, जरा थोडंसं चेचायचं, लय पण बारीक करायचं. आता हे लसूण आणि आलं आपण चिचून घेतले, हे आता आपण ह्याच्यात टाकूया. आता चवीनुसार मीठ टाकूया. आता झालं आपलं हे सगळं. आता आपण हे मिक्स करून घेऊया असं.
तुम्ही तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं घालू शकता. जरा कुणाला तिखट लागतं, कुणाला जरा जास्त आळणी लागतं, कुणाला जास्त तिखट लागतं, आपल्या चवीनुसार करायचं आपण. असं थोडं थोडं पाणी घालून मळायचं, जरा घट्टच मळायचं. मुलासनी नाश्त्याला सकाळी दिलं तरी चालतंय, कारण मुलं खात नाहीत ना भाजी, म्हणून त्यांच्या पोटात कसं तरी जावं हे असं घ्या गेलं तरी चालतंय. पा धपाट्याच्या ह्यातनं माध्यमातनं. पीठ आता मळून घेऊया आणि दहा मिनटं भिजत ठेवूया. बघा पीठ आपलं भिजलंय आता चांगलं, दहा मिनटं झाली. आता आपण धपाटे करायला घेऊया. घेतलाय भिजवून, आता ह्याच्यावर आपण थाप करून घेऊ. असं पातळ थापायचं म्हणजे एकसारखं होतं, जास्त जाड पण नाही बरोबर लागत, पातळ कसं खुसखुशीत होतं. थोडंसं पाणी लावायचं म्हणजे चिटकत नाही हाताला. आता हे बघा आपले पालकचं पराठं धपाटं, आपलं गावरान धपाटं. आपला तवा गरम झालाय, आपण असं तेल टाकून घेऊया जरा आता त्याच्यावर. आता आपण झाले धपाटे टाकून घेऊया. असं जरा पाण्याचा हात लावला की चिटकत नाही. आता आपण ह्याच्यावर दोन मिनटं झाकूया. झाकलं का नाही की आतल्या आत ती वापरून निघतं धपाटं चांगलं. आता हे पचलं असेल, उघडून बघूया आणि ह्याला पलटूया. हे बघा आपलं कसं छान भाजले, मस्त खमंग भाजले धपाट आपलं. दोन्ही साईडनं असंच भाजून घ्यायचं, पीठ भाजायचं असं, म्हणजे खम असं कुरकुरीत लागतं. आता हे बघा भाजले आपलं दोन्ही साईडनं. आता आपण अशीच सगळी करून घेऊया. थोडं पाणी टाकलं की निघतं परत हे असं सरदीनं, म्हणजे चांगलं भाजतं. दोन मिनटं झाकायचं म्हणजे चांगलं वापरते आतल्या आत. ते कशी चालू आहेत चुलीवरची खमंग, या पुरीनं खायला. हे बघा आपले धपाटे सगळे करून झालेत. हे बघा हे पालकचे धपाटे किती छान आपले तयार झालेत बघा. आता हे तुम्ही दह्यासोबत बी खाऊ शकता किंवा उसळीसोबत बी खाऊ शकता. छान चव ह्याची पालकची असते, कशावर बी खाऊ शकता तुम्ही. आणि चुलीवर केलेत म्हटल्यावर तरी एक अतिउत्तमच झालेत का. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.